या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
2023मध्ये Solapur शहराचा राष्ट्रीय स्तरावरती 63वा क्रमांक आला. जुना मला वाटतं 88 होता, त्याच्यात आमची काही प्रगती झाली आणि राज्यस्तरावरती 14 झाला. आम्ही याच्यात समाधानी नाही, पण जुन्या मागच्यापेक्षा काही पावलं आम्हाला पुढे जाता आलं. आणि मी सांगितलं राष्ट्रीय स्तरावरती गेल्या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आमचा 88वा होता, आता 63व्या नंबरला आलो. आणि राज्य स्तरावरती 17 होता, आता तो 14वा झाला. शासनाकडून याच्यातली वेगळी बाब काय म्हणजे आम्ही वेगळा काय टप्पा अचीव केलाय. शासनाकडून Solapur महानगरपालिकेला किंवा शहराला पहिल्यांदाच प्रथम वेळेस कचरा मुक्त तारांकित मानांकनामध्ये आम्हाला 3 स्टार मानांकन घोषित झालेलं आहे. त्याचे स्टार्स आहेत, तर आम्हाला फर्स्ट टाइम 3 स्टार याच्यामध्ये मिळालेला आहे. आणि तिसऱ्यांदा ओपन डेफिकेशन फ्री म्हणजे हागणदारी मुक्त शहरमध्ये ODF++ मानांकन प्राप्त झालेलं आहे. तर ही एक ओव्हरऑल आमच्यासाठी समाधानाची बाब आहे. परंतु मी आणि माझी टीम पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आणखी आमचं जे काही मानांकन आहे तर ते इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करू. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये टोटल सर्वेक्षण होतं 9,500 मार्कांचं, त्याच्यापैकी आम्हाला 6,719.8 इतके मार्क मिळाले. तर ह्याच्यामध्ये आमचं मार्क कसे वाढतील असा आमचा प्रयत्न आहे. सेकंड गोष्ट तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे 15 जानेवारी 2024 विभागीय आयुक्त साहेब यांनी मला पत्र लिहून एक गोष्ट अभिनंदनाचं पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा 2023 अशी एक स्पर्धा शासनाने घोषित केलेली होती आणि त्याच्यामध्ये पुणे विभागातल्या ड वर्ग महानगरपालिकांमध्ये Solapur ला द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. ते वेगवेगळे प्रेझेंटेशन्स आणि आम्ही जे केलेलं असतं काम, जे काही प्रोजेक्ट झाले त्याचे वेगवेगळे पॅरामीटर्स होते, त्याच्यावरती आमचे प्रेझेंटेशन्स झाले आणि आम्ही केलेल्या कामगिरीवरून त्यांनी आम्हाला विभागामध्ये ड वर्ग महानगरपालिकांमध्ये सेकंड प्राइज किंवा दुसरा क्रमांक आम्हाला प्राप्त झालेला आहे.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल 9423504949.